नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Marathi यूट्यूब चॅनल Rajesh Malankar मध्ये. मी तुमच्यासाठी नवनवीन ठिकाणांचे व्हिडिओ घेऊन येत असतो. अशा प्रकारे आजही आपण एका ठिकाणाला भेट दिली आहे. या ठिकाणाचे नाव आहे श्रीदेव डुंगेश्वर प्रसन्न. हे मंदिर गोव्यात प्रवेश केल्यानंतर पेडणे तालुक्यामध्ये खाजणे गावातील डुंगावाडा येथे आहे. श्रीदेव डुंगेश्वर हे भक्तगणांचे रक्षणकर्ता म्हणून कायमचे पाठीशी आहे. तसेच पाहिल्यास निसर्गाच्या सानिध्यात असलेले श्रीदेव डुंगेश्वर हे मंदिर धार्मिक स्थान आहे. कुडाळ शहरातून गोव्यात जाताना पेडणे तालुक्यात आल्यानंतर हायवेच्या रस्त्यातून डाव्या बाजूला आत सरळ गेल्यास आपल्याला या मंदिरापर्यंत पोहोचता येते. प्रायव्हेट वाहनाने आपण या मंदिरात दर्शनासाठी जाण्यास सोयीस्कर आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेले मंदिर आणि येथील शांतता आणि निसर्ग सहवास यामुळे येथील वातावरण नेहमी प्रसन्न आहे. विशेषतः पावसाच्या सीझनमध्ये येथे भेट दिली तर या वातावरणाचा लाभ घेता येतो. पावसाळ्यात या श्रीदेव डुंगेश्वर मंदिराच्या आजूबाजूचे वातावरण हिरवेगार असते. पंचांगातील तिथीप्रमाणे श्रीदेव डुंगेश्वर या मंदिरामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम हे गावातील लोकांकडून आयोजित केले जातात. म्हणजे भजन, कीर्तन, प्रवचन, हरिनाम सप्ताह अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. पावसाळ्यात या मंदिराला भेट दिली असता लगेच लक्षात येते की निसर्गाचा अनमोल ठेवा या मंदिराला लाभला आहे. या चॅनेलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन ठिकाणांचे येणारे व्हिडिओ आपल्याला नक्की पाहायला मिळतील. श्रीदेव डुंगेश्वर मंदिरातून दर्शन घेऊन आपण आता निघालोय. पाहू शकता मित्रांनो, आपण मंदिराबाहेर जाताना पावसाळ्यात हिरव्यागार निसर्गाचे दर्शन घडते. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.